नमस्कार.
सर्व विद्यार्थ्यांनी खाली बसून घ्यायचे. खाली बसा, खाली बसा. ज्या ठिकाणी जागा असेल त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व शिंदेवाडी पंचक्रोशीतील ग्रामस्थ, स्कूल कमिटी सदस्य, त्याचबरोबर ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे ते शिंदेवाडी परिसरातील सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थ आणि ज्यांनी या मोठ्या अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते म्हणजे हिंदुस्तान फीड्स कंपनी यांच्या साहाय्याने हनुमान विद्यालय शिंदेवाडी या आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना वह्या वाटप, त्याचबरोबर मुलींसाठी त्यांनी सॅनिटरी नॅपकिन यांचं या ठिकाणी वाटप आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या स्कूल कमिटीचे सदस्य, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, शाळा विकास समिती अध्यक्ष व सर्व सदस्य, त्याचबरोबर आपल्या गावचे सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, वेगवेगळ्या कार्यालयाचे सर्व पदाधिकारी, या सर्वांचं प्रथमतः मी विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. Three clap go. सर्व विद्यार्थी यांना एक सूचना आहे. पाऊस ऐनवेळेस आल्यामुळे या ठिकाणी आपणाला हा कार्यक्रम आहे त्या जागेमध्ये आपल्याला ऍडजस्ट करायचा आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी ज्या ठिकाणी तुम्हाला जागा मिळेल तिथं बसून हा कार्यक्रम उठावदार कसा आपणाला संपन्न करता येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही बसलात त्या ठिकाणी शांततेचं सहकार्य करायचं आहे.
आपल्या रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, त्यागमूर्ती सौ लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ यांचं पुनश्च एकदा मी विद्यालयामार्फत मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. 3 क्लॅप गो. हा विद्यार्थी मित्रांनो, हा आपला आजचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम हिंदुस्तान फीड्स कंपनीच्या CSR फंडातून आज आपण बारामती कॅटल फीड्स प्रायव्हेट लिमिटेड बारामती व ओम दूध डेअरी शिंदेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण आपल्या हनुमान विद्यालय व ज्युनियर कॉलेज शिंदेवाडीच्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांच्या शालेय जीवनासाठी उपयोगी असणाऱ्या वह्या, त्याचबरोबर मुलींसाठी या ठिकाणी सॅनिटरी नॅपकिन याचं वाटप करण्याचा उपक्रम आज या ठिकाणी आपण राबवलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व व्यासपीठावरील मान्यवर, शिंदेवाडी पंचक्रोशीतील विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत पदाधिकारी, दूध डेअरी उत्पादक, स्कूल कमिटीचे सदस्य, पोलीस पाटील, शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, शाळा विकास समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं प्रथमतः मी पुनश्च एकदा विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. 3 क्लॅप गो. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती ज्यांची आहे ते श्री मयूर शेळके साहेब, मार्केटिंग ऑफिसर, हिंदुस्तान फीड्स, त्याचबरोबर श्री अक्षय गावडे साहेब, सेल्स ऑफिसर, हिंदुस्तान फीड्स, आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे ते आपल्या विद्यालयाला नेहमी सहकार्य करणारे डॉक्टर श्री अमोल अर्जुन घाडगे, चेअरमन ओम दूध डेअरी शिंदेवाडी यांच्या सहाय्यानं हा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे. या सर्व मान्यवरांचं, त्याचबरोबर व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, यामध्ये शिंदेवाडी ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय छगन भिकोबा शिंदे, त्याचबरोबर सर्व सदस्य, आमचे मार्गदर्शक स्कूल कमिटीचे सदस्य आदरणीय दिलीप नाना रणवले साहेब, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे जे प्रमुख उपस्थिती आहे त्यांचा आपण या ठिकाणी विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी आपण सत्कार त्यांचा करणार आहोत. यामध्ये प्रथमतः या ठिकाणी उपस्थित असणारे श्री मयूर शेळके साहेब, मार्केटिंग ऑफिसर, हिंदुस्तान फीड्स यांचा सत्कार विद्यालयाच्या प्रभारी मुख्याध्यापिका आदरणीय देठे मॅडम यांच्या शुभ हस्ते हा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. सत्कार आपण या ठिकाणी शाल, श्रीफळ व हार देऊन यांचा या ठिकाणी आपण हा सत्कार करणार आहोत. मुलांच्या समोर या. सत्काराचे काय झालं? ठीक आहे. हा. ज्यांच्या सहकार्यानं मदतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, श्री मयूर शेळके साहेब, मार्केटिंग ऑफिसर, हिंदुस्तान फीड्स यांचा सत्कार या ठिकाणी विद्यालयाच्या प्रभारी मुख्याध्यापिका आदरणीय देठे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सरांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगायला मला या ठिकाणी आवर्जून आवडेल की हिंदुस्तान फीड्स कंपनी, त्याचबरोबर बारामती कॅटल्स फीड्स प्रायव्हेट लिमिटेड बारामती, ओम दूध डेअरी शिंदेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं आज आपल्या विद्यालयामध्ये जवळजवळ शालेय उपयोगी 2 लाख रुपयाचं साहित्य या ठिकाणी वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे श्री अक्षय गावडे साहेब, सेल्स ऑफिसर, हिंदुस्तान फीड्स, मी रुपनवर सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित असणारे सेल्स ऑफिसर आदरणीय श्री अक्षय गावडे साहेब यांचा आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी सन्मान करायचा आहे, सत्कार करायचा आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, या हिंदुस्तान फीड्स कंपनी, त्याचबरोबर बारामती कॅटल फीड्स, त्याचबरोबर ओम दूध डेअरी शिंदेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं आपल्या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांसाठी शालेय उपयोगी असं 2 लाख रुपयाचं साहित्य आपणाला या ठिकाणी वाटप केलं जाणार आहे. त्याबद्दल या ठिकाणी उपस्थित असणारे या फीड्स कंपनीचे सर्व पदाधिकारी यांचा सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होत आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे डॉक्टर श्री अमोल अर्जुन घाडगे, चेअरमन दूध डेअरी शिंदेवाडी यांचाही सन्मान आपल्या विद्यालयाच्या प्रभारी मुख्याध्यापिका आदरणीय देठे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित असणारे डॉक्टर घाडगे साहेब यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान करायचा आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे शिंदेवाडी गावचे सरपंच आदरणीय श्री छगन भिकोबा शिंदे यांचाही या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन क्षीरसागर सरांनी सन्मान करावा असं मी त्यांना विनंती करतो. क्षीरसागर सर, गुलाबपुष्प दे दे. या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या स्कूल कमिटीचे सदस्य आदरणीय दिलीप नाना रानवरे साहेब यांचा सत्कार भोसले सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. भोसले सर करा. आणि उपस्थित असणाऱ्या सर्व शिक्षकांना विनंती आहे की सर्व उपस्थित असणारे शिंदेवाडी पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. चला सर्वांनी, सर्व शिक्षकांना विनंती आहे, उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शाळा विकास समितीचे सर्व अध्यक्ष, सदस्य, त्याचबरोबर माता पालक संघ, सर्व उपस्थित असणारे या ठिकाणी पदाधिकारी, या सर्वांचं पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सर्व विद्यार्थ्यांनी एकदा या सर्व मान्यवरांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. या ठिकाणी उपस्थित असणारे शिंदेवाडी पंचक्रोशीतील शिंदेनगरचे डोमाळवाडी, देशमुखवाडी या सर्व परिसरामधील उपस्थित असणारे सर्व सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील या सर्वांचं मी या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. या ठिकाणी पावसाचं वातावरण असल्यामुळं सर्व मान्यवरांचे सन्मान सत्कार घेण्यामध्ये या ठिकाणी थोडीशी आपल्याला अडचण येत आहे, त्यामुळं मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि खरंच उपस्थित आपण या ठिकाणी राहिलात त्याबद्दल खरंच आपलं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आणि जो आपला आता मुख्य कार्यक्रम आहे या.